धुळे तालुका पोलिसांनी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दरोड्याचा प्रयत्न उधळून लावत सहा संशयितांना अटक केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी दोन वाहनांसह विविध दरोड्याचे साहित्य जप्त केले, ज्यामध्ये तलवार, टॉमी, हॉकीस्टिक, पत्रटी कटर, मिरची पूड, सुती दोरखंड, करबंद आणि स्क्रूड्रायव्हर यांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑल आउट ऑपरेशन राबविण्यात आले. रात्रीच्या वेळी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख हे गस्तीवर असताना भदाणे शिवारात भदाणे गावाजवळ नाल्याच्या कडेला रस्त्यावर पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा कारसमवेत स्विफ्ट डिझायनर कारमध्ये काही संशयित इसम लुटमार करण्याच्या उद्देशाने येत असल्याची गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर देशमुख यांनी तातडीने पथक तयार करून सापळा रचला. पोलिसांनी संशयितांना थांबवण्याचा इशारा केल्यानंतर त्यांच्याकडून पळून जाण्याचा प्रयत्न झाला, मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्यांना पकडून ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या संशयितांमध्ये विशाल सुखदेव जाधव वय बावीस, कुणाल रोहिदास बोंबले वय एकवीस, पियुष शैलेंद्र खांगटे वय एकोणावीस, तिन्ही राहणार खेड पुणे, साहिल रमेश लाड वय एकवीस राहणार कर्जत रायगड, सलीम सोराब शेख वय चोवीस आणि सतीश राम तायडे वय सव्वीस दोन्ही राहणार नवी मुंबई यांचा समावेश आहे. संशयितांच्या अंगझडतीत आणि त्यांच्या वाहनातून विविध दरोड्याचे साहित्य जप्त करण्यात आले. पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर गिरासे यांच्या तक्रारीवरून धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास उपअधीक्षक सागर देशमुख हे करीत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक सागर देशमुख व पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात P S I Deepak Dhanwate, police head constable Pankaj Patil, Amol Borse, police constable Bhavesh Zire, Sandeep Patil, चालक पोलीस कॉन्स्टेबल जयेश पाटील आणि अशोक पाटील यांनी केली आहे.
नमस्कार, मी probationary D Y S P Sagar Deshmukh. All out operation अंतर्गत मी माझ्या स्कीमनुसार चालू असलेल्या उपाययोजनांची देखरेख करीत असताना आम्हाला एक गुप्त माहितीदाराकडे एक माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही बदाने गावाजवळ ब्रिज जवळ आमचा सापळा रचून दबा ठेवून होतो. त्या दरम्यानच आम्हाला गुप्त बातमीदारांनी दिलेल्या माहितीनुसार आढळणाऱ्या दोन कार दिसल्या. त्यातील एक इनोव्हा क्रिस्टा आणि दुसरी स्विफ्ट डिझायर ही गाडी होती. त्यांना आम्ही रोखलं. त्यांची आम्ही चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. त्यांच्या गाडीची जेव्हा आम्ही तपासणी केली तेव्हा त्यांच्या गाडीमध्ये आम्हाला काही घातक शस्त्र आणि दरोडासाठी लागणारे साहित्य आढळून आले. त्याचबरोबर पंचांसमक्ष आम्ही यांना ताब्यात घेतलेलं आहे.